एकदम क्यूट दिसत आहेत श्रीकृष्ण आणि राधाराणी. अक्षदाची गाडी खराब झालेली आहे. खराब तो कॅमेरा आहे गोप्रो. काय इतिहास आहे आपला तो सर्व तुम्ही वाचूनच आहे आणि टाइम काढून या. एवढी सारी प्रजा, तिच्या प्रजेचा एकच राजा. आमच्या अख्ख्या प्लॅनची अशी वाट लावली ना, इकडून ते सर्व असं फ्रेम करून दिलेलं आहे बघा. खाली इतिहास लिहिलेला आहे आणि वरती असे फ्रेम दिलेलं आहे. डेकोरेशन आहे एकदम. बाबू खत्रे आहे तू एकदम, अख्खे डिटेल माहिती आहे बाबूला.
असा दिसतो ना माकड तरी बरा.
हर हर महादेव. कारण की फॉग बघा कसा व्ह्यू आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
झुके हुए लोगों के सर ही बता देती है महफिल किसकी सजी है.
और महफिल हमारे राजा की सजी है. तोडले काय मंदिर?
म्हणजे दगडी पराला आलत्या ना, त्या कारल्याने तिकडे ठेवलं.
हा व्ह्यू आहे ओजी.
भगवान विष्णूने वापस एकदा अवतार घेतलेला, नरसिंह अवतार, वापस फाडलेला पोटापासून.
सर्व शिवकालीन शस्त्र आहे तिकडे.
गाईज, तुमच्या काना काय कानकेट
<laughs> कोणी बांधले मंदिर?
पांडव.
आपलो एकविराईच्या मंदिरात जाऊ. सगळं. हाय, गुड मॉर्निंग गाईस. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तुम्ही बोलसाल मी कुठे आहे आता इथं, तर मी आलेलो आहे इथं आता बिर्ला कॉलेजला आहे. तर विषय असा झाला, आज आम्ही चालणार होतो माहुली फोर्टला ट्रॅकिंगसाठी. सर्व पोरं होती, आम्ही भीमाशंकरला गेलो, ती पोरं होती. पण या आमच्यामध्ये 2-3 जण हा तुम्हाला दाखवता पोरं होते. आमच्या अख्ख्या प्लॅनची अशी वाट लावली ना, रुख बघा कसा हसतो मला बघून. पण ही खरी बात आहे, अख्खे म्हणजे अख्ख्या प्लॅनची वाट लावली आमच्या. काही मोल. आता संध्याकाळी कसं गावामध्ये आज गोकुलाष्टमी आहे, तुम्हाला सांगायचं विसरलो मी. श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे आणि त्याच निमित्तानं 15 ऑगस्ट सुद्धा आहे. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे गोकुळला, तुम्ही मागच्या वर्षीचा ब्लॉग बघितला तर तुम्हाला माहिती असेल, गोकुळाच गावामध्ये तो सण आमचा लवकर चालू होतो, मग आम्हाला लवकर पण घरी यायला लागेल त्याच्यासाठी. तर यावेळी वाट लावली आमच्या, की यावेळी नाही लावली म्हणजे ती बघा तिकडे नाश्ता करतात, इडल्या बिडल्या खायला घेतलं ना त्यावेळी. यावेळी वाट लावलेली आहेत.
लेग मारून आलोय.
हा लेग मारून आलाय, बोलतं मला नाही जमणार असं तसं काय. आता मी काहीच नाही बोलत. आता आम्ही चाललोय महाराजाच्या मंदिरामध्ये. महाराजांचं आपलं मंदिर आहे, महाराष्ट्रामध्ये एकच मंदिर आहे, तिकडे मराठीवाड्याला झालेलं आहे. आता तिकडे जाऊ आणि तिकडे 2-3 जागा एक्सप्लोअर करूच आम्ही आता. बरोबर आहे ना निखिलदा? तुला काय बोलायचं असेल का तू सांग मला. आपलं ते या पुरावी काय केलं आपला.
मला काहीच बोलायचं नाही याच्यावर.
यांना पुढच्या टायमाला सांगून ना डायरेक्ट शो करू काय.
बोललो.
रविवारी जाणार आहे का तू? ये बोलता रविवारी जायचं आहे.
रविवारी त्यावेळी आला तर मी आलो.
<laughs> बायपासला आहे आम्ही आता. बेबी पेट्रोल वगैरे भरलेलं आहे आणि आता आम्ही रस्त्यातच तडतडीमध्ये प्लॅन बनवला. आज कृष्ण जन्माष्टमी आहे म्हणून आपण इथे जाऊया. कुठे? इस्कॉनला चाललोय भिवंडीच्या. तर गाईस जस्ट आता आम्ही आलेलो आहे इस्कॉनला. तुम्ही बघू शकता कसा पॉवरफुल केली एंट्री. अशी पहिलेपासून आहे का आता आज जन्माष्टमी आहे म्हणून? आता मी फर्स्ट टाइम आलेलो आहे म्हणून एवढा माहिती नाही. चाललोय म्हणजे एकदम तुम्ही बघू शकता प्रोफेशनल केलंय एकदम. असा स्टेअर आहे इकडे चालायला. हे बघा डेकोरेशन चालू आहे आतमध्ये.
पूर्ण श्रीकृष्णाचं मस्त मस्त केलेलं आहे एकदम.
तो गाणी बोलायला गाडी निज निज बाळा रे.
कुठला भाऊ तो रात्री बोलायचं आहे, पालना हे करतील तेव्हा. हे बघा मस्त डेकोरेशन आहे एकदम. फर्स्ट टाइम आलं रे, सगळ्यांना आणायला पाहिजे होतं घरातल्याने एकदम. चला आतमध्ये जाऊ हळूहळू. मस्त मंदिर आहे एकदम, एकदम क्यूट दिसत आहेत श्रीकृष्ण आणि राधाराणी, एकच नंबर. इस्कॉन मंदिर आहे. इस्कॉन नाही म्हणजे कुठला दुसरा मंदिर असलं तरी पण चांगलंच असेल, पण आता जास्त आहे. राधे राधे. जाऊ आम्ही दिंडीगडला येशील ना?
अरे तू चल रे.
अरे तू तर रे नाही, तू येशील का? गाईस काल याने जिम मध्ये थाईस मारलेली आहे तर म्हणून हा जिम जिम बोलतो आपला. दिंडीगडला यायला नाही बोलतोय. आता यो पण जिमला जातो, यांनी सांगितलेलं त्याला थाईस नको मारू.
एक्सपिरियन्स प्लेअरने सांगून मी नाही ऐकत ना. आयजीएलचा कॉल नाही ऐकला असंच होतं.
IGL call नाही ऐकला मग नॉकच होईल बंद, असं होऊ शकतं. चला जाऊ दे. पण श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि दर्शन असा मस्त झालेला आहे ना श्रीकृष्ण आणि राधा राणीचा, भाई एकच नंबर.
बिलकुल गर्दी नाही.
चला आता आम्ही आता नेक्स्ट स्टॉप आता दोघांमधून ठरवायला घेतले, एक महाराजांचं मंदिर आणि एक दिंडीगड. बघूया आता दोघांमधून काय ठरतं आमचं जायचं.
पहिले आम्ही महाराजांचा किल्ला नाही, सॉरी मंदिर नाही घेणार, पहिले दिंडीगड घेऊ, कारण की नंतर दिंडीगड नंतर घेतला तर नाटकं चालू होतील इथं लेडीज फिंगर लोकांची, I mean भेंडी लोकांची.
हा <laughs>
भेंडी भेंडी लेडीज फिंगर म्हणजे भावा भेंडी.
हा, little finger, Game of Thrones. भिवंडीमध्ये एक मंदिर आहे देवीचं, तिकडे आलो आता आम्ही. तिकडे दर्शन झाल्यावर लगेच महाराजांच्या मंदिरामध्ये, त्याच्या बाजूलाच मंदिर आहे लगेच तिकडे. हे बघा साईबाबाचं मंदिर आहे आणि तिकडे बाजूला बजरंग बलीचं आहे, तो तिकडे गेल्यावरती दाखवतो तुम्हाला. चला दर्शन करून घेऊ मग आता. जय श्रीराम. अरे समोरून अशी दिसत नाही ना मूर्ती, म्हणून पावर मूर्ती आहे एकदम मोठीच्या मोठी आहे. बजरंग बली की जय.
येणार नाही ना पुरी?
काय हा हे बघ ना, विशाल मूर्ती आहे एकदम, विशाल मूर्ती आहे, बरोबर आहे.
पुरी येते का? हा ते तर आहे.
बघा एकदा मागे दाखवतो जरा, मागे जाऊन दिसते का बघूया. त्यामुळे तिकडून बजरंग बलीचा फेस नव्हता दिसत. ते बघा वाईड अँगलचा उभा करतो व्ह्यू. इकडे गणेशजी, कार्तिकजी, इकडे महादेव.
आईज आम्ही आता दिंडीगडला पोहोचलेलो आहे.
रस्ता आता आलेला आहे, तुम्ही बघू शकता दिंडीगडचा रस्ता पुरा पावर आहे एकदम.
पहिले
अक्षदाची गाडी खराब झालेली आहे. खराब नाही म्हणजे ती पिकअपच नाही घेत, इथून वरती चढतच नाही गाडी. काय प्रॉब्लेम झाला मग आता रुगे तिकडे लावायला गेलेला आहे.
आता काम आहे
तर आम्ही या एका गाडीवरती टिबल शीट घ्यायला लागेल. बघा फॉग वगैरे आलेला आहे, आता वरती मजा येणार दिंडीगडला.
कुमार निलंगे अध्यक्ष कसा दिसतो ना, माकड तरी बरा. चल ठेव.
तर काय तुम्ही बघू शकता फॉग आणि फॉगच आहे फक्त. हा इकडे मंदिर एवढंच चढलं पण दम लागले माहीत का पोरांना, मला बी लागले. आम्हाला माहुलीला जायचा होता, माहुली फोर्टला, पण ती काही इच्छा पूर्ण नाही झाली. या फोर्टला आलो, फोर्ट सारखी म्हणजे ट्रॅकच आहे एक प्रकारचा. चला मग आता वरती गेल्यावरतीच भेटू. गाईस जस्ट आता दिंडीगडला आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. गर्दी तर नसतं तिकडं, वरती जाम आहे. अरे अरे महादेव. आणि पिंडीच्या इथल्या बघा एवढी बर्फी उचलल्या की काही वाटतं रे तुला?
मस्त लागते म्हणून याला ते त्याला ते म्हणतात ना रे.
मस्त लागतं म्हणून उचलली काय?
म्हणतो ना.
नाही खाल्लं मी प्रसाद भाऊ, खूप झालं प्रसाद.
ते म्हणतात ना. घ्या ते प्रसाद. प्रसाद वाटतो ना.
हा ना मग ठीक आहे, वाट ना चल ना.
अजून एक माणूस होता तुमच्याबरोबर, त्याला पण प्रसाद द्या हो.
खाली आहे ते.
देवाचं दर्शन चांगलं होईल. द्या. अरे
<laughs> Guys this is called Dindigad. Top आहे, टॉपला आहे, कितीतरी फीट आहे, आता मला आठवत नाही, 1500 का जास्तच फीट आहे वरती हो मंदिर पूर्ण.
द्यायला टेक ना माझ्या नको नसतं जाऊ मी येत नाही, ये ना
बघा हे <laughs> अक्षय ढोणे आज तक.
ए जिओलॉजिकल आहे, लॉजिस्ट आहे तो, जिओलॉजिस्ट.
बघा. हे विशाल भाऊ हे काय आहेत रे, हे काय आहेत?
ते आपले डिश लावलेले आहेत महाराजांना, नेटवर्क नसतं बघायला कधी कधी काही पिक्चर वगैरे.
दर्शन घेतलं आम्ही, आता चाललोय खाली हळूहळू. भाई आज पूर्वी म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त भिवंडी इथं एक्सप्लोर करणार आम्ही. मंदिर आहे, बाकी असे स्पॉट नाही, बघू स्पॉट कुठले असतील ते करू, बाकी तर मंदिरच करू जास्त करू. आतापर्यंत तर मंदिरच केलं सगळं, आता पुढे पण करू. अध्यक्ष आणि ते मागे आहेत, ते पुढे गेलेलं आहे. यांना फोटो व्हिडिओ काढायचं, कारण की फॉग बघा कसा व्ह्यू आहे. ओजी ओजी. चलो मग. तर काय आता मराडेपाडा म्हणजे आपला राजांच्या मंदिरात चाललोय आम्ही. सर्व अर्धे मागे आहेत. आम्ही आता ऋग्वेदला रस्ता माहिती आहे म्हणून पुढे झाले. सस्ती मोठं ब्लॉगिंग करायला घेतली एकदम आम्ही. तुम्हाला वाटत असेल तो कॅमेरा आहे गोप्रो, गोप्रो नाही आहे, तुम्हाला दाखवतो बघा. असं इकडे फोन धरलेला आहे ऋग्वेदनी मागून आणि मी बोलतोय. भाई सस्ती मोठं ब्लॉगिंग आहे, करणी मागतीये. चल हे अर्धे मागे आहेत, तर चाललोय बघा. मागचा रस्ता खूप म्हणजे खूप खराब होता, आता चाललोय हळूहळू हळूहळू. चला बघूयात आता. तर गाईस जस्ट आता आलेलो आहे, वाचूच शकता तुम्ही, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, शक्तीपीठ. आणि तुम्ही मागाशी याला बघला असेल वेगळं कपडं होतं, आता वेगळं कपडं, म्हणजे काय जिद्द आहे, जिद्द ना सोडली. विशाल लंके इकडे ना.
लंके.
<laughs>
भगतचा लंके करून.
ये तो बाहेर आहे इकडे.
दरवाजा बघा पुरा प्राचीन, म्हणजे तो जुनं कसं असायचं तसंच. आपण तर बघितलं नाही कधी, पण बघा तुम्ही. इन इकडे ओजी व्ह्यू आहे, ओजी.
गर्दी भरपूर आहे आज, बघू शकता तुम्ही.
जाऊ.
श्री तुळजा भवानी माता मंदिर, श्री शंभू महादेव मंदिर. बघा, हे पहिले छोटं मंदिर आहे आणि तिकडे राजांचं मंदिर आहे. थांबा, तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवता पूर्ण मूर्ती. हो बघा, पहिले फोटो काढायला घेते, दर्शन झाला पण नाही याचा तरी. बघू शकता तुम्ही सर्व. असं इकडून ते सर्व असं फ्रेम करून दिलेलं आहे. बघा, खाली इतिहास दिलेला आहे आणि वरती असे फ्रेम दिलेले आहे, म्हणजे तसंच थोडे थोडे मुवमेंट असतात ते पूर्ण, म्हणजे महाराजांचा इतिहास आहे त्याच्यावरती ना.
पूर्ण
तू दुसऱ्यांदा आले, मग काय माहिती दे आम्हाला थोडीफार.
माहिती काय, इतिहास सर्वांना माहिती आहे महाराजांचा.
नक्की. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म, हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. सर्व डिटेल माहिती दिलेली आहे याच्यामध्ये, लिहिलेली आहे इंग्लिशमध्ये पण मराठीमध्ये पण. कोणाला माहिती नसेल तर कोणी वाचून पण समजू शकतं कधी काय झालेलं आहे. A to Z सर्व लिहिलेलं आहे, तारीख पासून सर्व. तिकडे भवानी तलवार दिली त्याचा पूर्ण उल्लेख केलेला आहे. हे बघा, मी असं थांबून ठेवतो जर असं म्हणजे कोणाला वाचायचं असेल तर वाचा. आपल्या इतिहासाच्याच गोष्टी आहेत त्या सर्व. कोणाला समजा फोटो बघून समजला नाही वरचा का काय आहे या फोटोत, त्याची डिटेल पूर्ण दिलेली आहे. शिवरायांचे शेतकऱ्यांविषयी धोरण चालू आहे, ते आम्ही अर्धे जण वाचतायत, आम्ही पण थोडे थोडे थांबून वाचतोय, पुढे आलोय. वीर जिवाजी महाला
अफजल खानाची भेट आणि त्याच्यानंतर अफजल खाना
हे बोलल्यानंतर तुम्हाला समजलं असेल का मी काय बोलतो ते, पण तुम्हाला मी एक म्हण किंवा डायलॉग बोलू शकता. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे का बोलायचे त्याचा तुम्हाला तर चित्र दाखवते का बोलायचे ते. आता तर तुम्हाला समजलंच असेल का. हा सीन तर कोणीच विसरू नाही शकत. आणि इकडे पुढे बघा, अफजल खानाचा वध, त्याची पूर्ण माहिती आहे. थोडं असं पॉज करतो 2 मिनिट 2 सेकंड. हे बघा वध, पोटच त्याचा डायरेक्ट.
सतयुगानंतर भगवान विष्णूने वापस एकदा अवतार घेतलेला, नरसिंह अवतार, वापस फाडलेला पोटापासून.
हे बघा तुम्ही, हे बघा सर्व शिवकालीन शस्त्र आहे तिकडे, वाघनख तर तुम्हाला माहीतच आहे. हे बघा इकडे सर्व आहे, इकडे सर्व तलवारी आहेत, मराठा तलवार, राजपूत तलवार, मुघल तलवार. हे बघा इकडे कोणतं आहे, आलेमानी तलवार. मराठा तलवार आपली ही आहे, ही बघू आपण. पुढची माहिती वाचा आता. Father of Indian navy Chhatrapati Shivaji Maharaj.
इकडे वीर शिवा काशी, पावनखिंड, वीर बाजीप्रभू देशपांडे. पिक्चर तुम्ही बघितला असेल, मी पण बघितलंय. तुम्हाला एक डायलॉग आठवत असेल, मला पण आठवतं, पण परफेक्ट आमचा ऋग्वेद बोलतो. <laughs> होऊन जाऊ दे, चल एकदा
चल.
तुम्ही पण बघितलं असेल पिक्चर मध्ये डायलॉग तसंच आहे सेम. आणि ही लाईन बघा कशी बाजीप्रभूंनी शिवरायांना बोललेली, लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगलाच पाहिजे. आणि ही पण मस्त आहे बघा, बाजींच्या रूपानं प्रत्यक्ष यमराज हाती दांडपट्टे घेऊन मृत्यूचा तांडव करीत होता. येतील तेवढ्यांना वन साइड सांभाळलेला शाहिस्ते खान फजिती. आता मी पूर्ण वाचलेलं आहे, असं सर्व तुम्ही वाचाल नाही इकडे तर तुमच्या अंगाला काटा जरूर म्हणजे जरूर येईलच, म्हणजे येईलच. माझ्या तरी आलेलं आहे आणि तुमच्या पण येईलच. पूर्ण माझा वाचून झालंय हो. हे तर तुम्हालाच माहीतच आहे, आग्र्याहून सुटका. आता चित्रामध्ये कसं दाखवलेलं आहे का पिटाऱ्यामध्ये आहेत राजे, पण इथे वाचलं आम्ही आणि पिक्चरमध्ये पण आपण बघितलेलं आहे का शिवाजी महाराज म्हणजे राजे आपले वेशभूषा केलती, म्हणजे मावळ्याची वेशभूषा केलती का म्हणजे कोणाला समजून म्हणून. आणि पिक्चरमध्ये पण बरोबर दिलेलं आहे. आणि इथे पण आम्ही वाचलं पूर्ण सेम तसं तसंच आहे. नरवीर तानाजी मालुसरे, तानाजी the unsung warrior हा पिक्चर तर तुम्ही बघितला असेल, त्याच्यामध्येच सारखा. आणि त्याच्यातले डायलॉग आपला, गड आला पण सिंह गेला, आधी लगीन कोंढाण्याचे मग माझ्या रायबाचे. ढाल पण 15 किलोची. आणि इकडे चिलखत आहे. स्वॉर्ड सिद्धिलाल सर सेनापती हंबीरराव मोहिते हा पिक्चर तर आपण बघितलेलाच आहे. प्रति शिवाजी, नेताजी पालकर, सरनोबत येसाजी कंक, हिरकणी माता हा पण पिक्चर बघितलेला आहे आपण.
गडावर गेली होती आणि गडाचे दरवाजे सगळे बंद झाले होते. आता ती कोणत्या रस्त्याने येणार? मग ती अशी गडावर ह्या रस्त्याने खाली.
शिवराज्याभिषेक सोहळा मिरवणूक लिहिलेली त्याचं चित्र आहे. ती माहिती मी आता पॉज करता जरा, तुम्ही तर वाचा, ती आमची झाली वाचून. आणि इकडे पूर्ण फ्रेम आहे ती लावलेली राज्याभिषेक.
तर संध्याकाळ होतच आले, असा व्ह्यू आहे बघा तुम्ही, मस्त वाटतं एकदम मंदिर. मग तुम्ही कधी पण या मंदिरला याच, म्हणजे हे पहिले सांगतो. आणि जर फर्स्ट टाइम असेल ना, सर्व चित्र बघा, खाली दिलेली माहिती बघा, प्रत्येक गोष्ट महाराजांबद्दल तिथे मेन्शन केलेली आहे. काय गोष्ट झाली, काय इतिहास आहे आपला, तो सर्व तुम्ही वाचूनच आहे आणि टाइम काढून या, म्हणजे तुम्हाला सर्व वाचायला भेटेल, बघायला भेटेल, चित्र माहिती समजेल, काय इतिहास होता तो समजेल. घाई घाईमध्ये येऊ नका, घाई घाईमध्ये जाऊ नका, येशाल तर पूर्ण वाचूनच जावा, एवढीच विनंती आहे. आमचं तर झालं वाचून ऑलमोस्ट, आता फक्त दोनच चित्र बाकी आहेत आणि माहिती आहे बघा तिकडचे, बाकी सर्व झालेलं आहे. तिकडून आलेलो तसा. चला मग आता एवढी सारी प्रजा, त्या प्रजेचा एकच राजा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बादशाह के गले में आए तो उसका पता नहीं पूछते, झुके हुए लोगों के सर ही बता देती है महफिल किसकी सजी है.
और महफिल हमारे राजा की सजी है. धर्मवीर स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज व राजमुद्रा छावा. आणि इकडे लास्ट महाराणी ताराबाई बद्दल माहिती आहे. या ठिकाणी बघा आतमध्ये सर्व पुस्तकं आहेत, कोणाला हवे असते तर म्हणजे विकत घ्यायची पुस्तकं, फ्रेम वगैरे बघा महाराजांच्या सर्व. वरती सर्व पण मस्त मस्त मूर्ती आहेत बघा.
जा मग तिच्या आयला आता तुम्ही फोटो कुठून काढू शकते तुला
अरे फ्लॅग कसा
आम्ही कसा व्ह्यू आहे बघा, मस्त ती भारी दिसतं मंदिर एकदम. आणि म्हणजे क्लायमेट पण आता तसं झालंय मस्त एकदम, पावसाचा क्लायमेट झालंय एकदम, ढग काळे झाले आणि खाली आलेले आहे ढग, मस्त असा व्ह्यू आहे. तर दर्शन वगैरे घेऊन आलो, आमचं मस्त असं दर्शन वगैरे झालं, सगळी ती माहिती बिती वाचली आम्ही. आता चिप्स खातोय, माझा उपास आहे, मी सिम्पल सॉल्ट घेतलंय. आणि पाण्याची बॉटल बघा.
गाईज, तुमच्या काना काय आहे? कानकेट.
<laughs>
इथं फक्त पेढा खायला घेतला, घेणार तर नाही, टेस्टिंगच्या नावाने खायला घेतलंय.
या जोकचा कोण आहे, जोक कोणी बनवलाय हो? निखिल मडवी.
क्रिएटर निखिल मडवी आणि produced by Rigved Done and
नाही, आम्ही नाही म्हणत
okay, Manthan Bhandari.
film by Manthan Bhandari.
मध्येच पाऊस आलेला आहे तर साईडला थांबलोय गावामध्येच याच.
बस.
हँडसम बॉय आहे आमच्यामधला यो डुंग्याचा. काय ॲटिट्यूड बघला का केसांवाले आज फिरायला लगेच.
विशाल भगर,
<laughs>
विशाल.
तर आता चाललोय आम्ही, मस्त दर्शन वगैरे झालं, एकदम मस्त मंदिर होतं. मग अशी बोललो तुम्ही याच एकदा नक्की. चला मग आता आम्हाला खायला जायचं, माझा तो उपास आहे, मी घरचे आणले तेच खाणार आहे. बघू आता उपासाचा कसा काय तर.
आणि आम्ही असा फोटो काढलाय की फोटो बघून डायरेक्ट नाही येणार
ए दाखव ना, दाखव ना फोटो दाखव ना एकदा. हे बघा आता तुम्हाला दाखवतो मी एवढ्या पोरांचा फोटो आहे तिथं. हे बघा एवढे फोटोज काढले आणि त्याच्यामध्ये बघा हँडसम कोण दिसतोय बघा, मीच हँडसम दिसतोय. खतरनाक ना पहिलेपासून आज थोडी.
नाही, या साईडचा, यो साईडचा अँगल, यो साईडचा.
हा यो साईडचा अँगल मस्त आहे बघा.
आणि ऋग्वेदने सर्व फोटो काढले आहेत Vivo X200 मध्ये. तर काहीच आता आम्ही इथे लेणीवरती आलेलो आहे भिवंडीमध्येच. आपला भिवंडीनच आहे, म्हणजे बापगावच्या इकडं पुढं आहे. तर आम्ही मगाशी तिथं गेलो, माझा तो उपास आहे, मी वेफरच खाल्ली, केल्याची वेफर आणली, यावेळी चायनीज बिनीज खाल्ला मस्तपैकी, म्हणजे व्हेजच हा का. तर आलोय लेणीमध्ये, बघा मंदिर आहे इकडे. मंदिर पण आहे. तर काय इकडंच आता कुठंतरी गाव आहे, बापगावच्या इकडंच आहे, काय आम्हाला माहिती नाही. चौधरवाड्याच्या त्या रोडला आहे, आतमध्ये आहे. त्या अक्षय भाऊने आणले आम्हाला लोणार, हा तिकडं आले आम्ही.
लोणार.
हे बघा शंकराचं मंदिर आहे. बाई आम्ही जलाभिषेक करतो जरा. तिथं बाबूने आमचा फोटो काढलाय. बाबू धन्यवाद. बाबू तुला गिफ्ट पाहिजे ना, हे घे ना, गाडी चालू ना, एक राऊंड मारून आणजा. हे जे चावी द्यायचो, उतर गाडीला उतर, हे घे. घे ना बाबू. अरे जा ना, अरे जमल चल, तो बसल घे माग, जा ना. नाव काय तुझं?
प्रियांशू.
किटू कुठं राहतं? इथंच राहतं काय?
इथं त्याच्यात बघतो काय
बाबू पुरं खत्री, मला बी शिकू ना.
काय तो वंड आहे.
वंड आहे का?
याला तो वंड आहे. पांडव.
कोणी बांधले मंदिर?
पांडव बाबे.
नक्की का? का त्यांच्या काळापासूनचं मंदिर आहे तो?
त्यांचे कालावधी एक रात्री सात मंदिरा.
एक रात्री सात मंदिर बांधले असं तुला कोणी सांगितलंय?
आमच्या बाबाने.
बाबाने सांगितलं का? नक्की ना? खरी बातमी आहे ना ही, ब्लॉग मध्ये टाकायला मला. मग बाकीचं सहा कुठं आहेत? बाकीचं म्हणजे सहा मंदिर.
एक एकविरीला, एक तिकडे खंडेश्वरीला आहे. अजून
अच्छा बघ, तो बरोबर बोलतो, त्याला सगळं माहिती आहे.
त्याला माहिती आहे तीन, अजून तीन कुठं आहेत?
बरोबर आहे बाबू, तुला इतिहास माहितीच पाहिजे.
अजून तीन.
म्हणजे आमचा अक्षदा बी बोलला मगाशी, तो 1200 वर्षापूर्वीचं मंदिर आहे ह्यो.
800 800.
नाही रे, हा 800, चल 800 वर्षापूर्वीचं आहे. मग 800 वर्षापूर्वी पण जामच झालं एकदम. आता काय त्या मंदिराचं झालं मला समजत नाही. तोडले काय मंदिर? तोडले काय मंदिर?
नाही, त्या दगडी पराला आलत्या ना, त्या कारल्याने तिकडे ठेवल्या.
हा. तिकडे ठेवलं काय?
जानवाच्या रोडावर. मग कोणत्या अंगावर पडली म्हणून त्या कारल्यांना ठेवून दिले.
अच्छा अच्छा, बाबू खत्री आहे तू एकदम, अख्खे डिटेल माहिती आहे बाबूला. धन्यवाद आम्हाला डिटेल दिल्याबद्दल. आम्ही कुठे राहतो माहिती का? कल्याणलाच राहतो. तर आगे ना, आने जाने वाले लोग, घे ना, नाच ना. अरे एकदा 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 बाबू, प्लीज प्लीज बाबू, अरे एकदा एकदा लास्ट काय.
लाजतो.
तर काय जाता जाता आम्ही असंच ठरवलं का आपलो एकवीरा आईच्या मंदिरात जाऊ. सगळं मंदिर केलं तर यो मंदिर तरी कसं ठेवायचं आईचा.
लवकर नाही तर जाऊ आम्ही आता.
आता चौघ जणच आहो आम्ही. तर गाईज जस्ट आता घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, आता चाललोय देवाऱ्यात तिकडे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला बाय बाय.